Sanjay Raut म्हणजे खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्रात एक मनोरुग्ण आहे, नमाजी आहे, पाच वेळचा भोंगा आहे. माझी तर उद्धव ठाकरेंना या ठिकाणी विनंती आहे की एखाद्या चांगल्या मनोरुग्ण तज्ज्ञाला या संजय राऊतांना आपण दाखवा आणि तुम्ही दाखवणार नसाल तर याचा संपूर्ण खर्च रुग्णालयाचा आम्ही या ठिकाणी करतो, पण एकदा याची मानसिक स्थिती निश्चितपणानं आपण या ठिकाणी तपासून बघा. Sanjay Raut म्हणजे खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्रात एक मनोरुग्ण आहे, नमाजी आहे, पाच वेळचा भोंगा आहे. माझी तर उद्धव ठाकरेंना या ठिकाणी विनंती आहे की एखाद्या चांगल्या मनोरुग्ण तज्ज्ञाला या संजय राऊतांना आपण दाखवा आणि तुम्ही दाखवणार नसाल तर याचा संपूर्ण खर्च रुग्णालयाचा आम्ही या ठिकाणी करतो, पण एकदा याची मानसिक स्थिती निश्चितपणानं आपण या ठिकाणी तपासून बघा.